सर्वांनी पटापट कमेंट करा.
कोण आहे? काय वाजलं रे?
हम्म.
बाया तिथून बाहेर.
नमस्कार अंकुश भाऊ, नमस् सोनेल ताई नमस्कार. नमस्कार ताई, नम नमस्कार.
रात्री एका कुठून ठेवलं. उघडतो बरं, उघड म्हणा, उघड मग.
हो ताई, झालं ना जेवण. राजभाऊ, अंकुश, स्वागत आहे तुझं आमच्या लाईव्ह. अंकुश दादा नमस्कार. सोनेल ताई म्हणते. लाडकी ताई, सोनेल ताई नमस्कार.
येऊन जेवण.
फुटल ना ते.
अंकुश दादा जेवण झालं का? सोनाली ताई, सोनाली ताई म्हणते हो तब्येत बरी आहे माझी. तायडे माझं जेवण दहा वाजता. अंकुश म्हणतोय असा भाऊ आमचा अंकुश. धन्यवाद धन्यवाद. आपण दोघं सारखेच.
अरे फुटल ना.
<laughs> सोनेल ताई म्हणते धन्यवाद धन्यवाद. हो राजभाऊ म्हणतो हो. <laughs> अंकुश दादा मी केले एक नंबर लाईक. मी घेतलेच ते बरं लाईव्ह, पण नेट संपलं होतं. आलते चार लोक. हे भाव रे हो, मी तेच सांगणार होतो. चुकून फोन नंबर द्यायचा नाही, कारण की काय ना थोडा विचार करून द्यायचा आपण. काय ना काही काही लोक हे करतात. हो हो रे भाऊ खरं आहे. हो बरोबर आहे अंकुश दादा. कोणाचं काय झालं लोचा? होय रे भाऊ, काय झालं लोचा? म्हणजे कोणी सतवलं होतं का?
अरे मेरे दादा, मी बोट दुखू राहिले.
चीट करून डिलीट मारते नंबर. हो तसं करायचं.
मेरा दादा.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, आणि असंच कमेंट करत राहा सर्वांनी. कारण की काय ना मला इंटरेस्ट वाटतो कमेंट वाचायला. कारण की ताईसुद्धा म्हणल्या अर्धा तास लाईव्ह घेत राहा, पण कसं आहे ना कोणी कमेंट करत नाही, मधातूनच सोडून जातात रे. मग काय ना.
ते टोपलं कधी फुटलं ना मटणात दांगडू करन. खाली बस ना.
मंगळवार झाला रे, मंगळवार झाला.
ओके ओके.
सोनाली ताईला समजलं. बरं भाऊ, मला सांग नंतर हा. म्हणजे माझा नंबर देईल मी तुला. सोनाली ताईला समजलं. हो हो. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो. गेले सोळा होतेच लगे जागेवर तीन राहिले. पटापट कमेंट करा. हो हो हो, ते खरं आहे ना रे. हो, मला समजतंय. समजतंय. ते खरं आहे. तर मित्रांनो, सहा जण आहे, तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. Thank you हो, thank you supporting comment केल्याबद्दल. Thank you, thank you, thank you so much. Thank you, thank you so much supporting comment केल्याबद्दल. तुमचं नॉर्मल लोकांचं चांगलं आहे मित्रांनो, खरंच हा. म्हणजे आमच्यापेक्षा पण एकदम चांगली जिंदगी आहे. हं, हं. या सर्वांनी पटापट कमेंट करा. Green screen, green.
घे तू जे घे ना ते घे. मी आता फोडून टाकते ते जरशी. मला उघडे डोळ्याला.
बाबा चष्मा लागला, चष्म्याचे डोळा
माझ्या बाबाला बाबा
आपल्या.
एक काच कुठे तुमचं?
काही करतो बाबा बिन तापा चष्मा लागत असतो का?
मग
Thank you भो.
तपासलं वाटतं तिथे.
मग बाबा बाबांना कोण आणला नाही?
बाबा ते आपलं लावलं नाही, डोळे दुखू राहिले आता. घंटाभर लावा, कधी लावा, कधी न लावा.
काय
डोळ्याला सूज येते, डोळे दुखते.
काय
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
डोळ्यात वचकं मग डोळे दुखते.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
झाडू काही आहे दिसता.
हा.
अरे कुठे पाडेल आलं म्हणजे खाली पडलं होतं त्या पलीकडून घ्या बस.
कमेंट करा,
कुकुर.
तिकडे लोटा तुम्ही,
हा.
लाईव्हला लाईक करा
लोटा पलीकडं, लोटा पलीकडं, तिकडं नाही, तिकडं
तिथं.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लोटा त्याच्याकडं घ्या पुढं जरसं. बस बस.
हा, तिनं टाकलं परत पाणी. लय सांडेल का?
हं, इतकं नाही.
पुसलं का?
हम्म.
रे दादा मेऱ्या मेरा दादा, मी फोडते तू खातो, मी फोडते तू खातो. आज दोन तीन फोडू लागून.
जल्दी जल्दी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा
वांग्याचे पकडे,
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
वांग्याचे पकडे.
खाल्लं तर खाऊ खाल्लं, पण सैन होत नाही ना मग.
कोणाले?
सैन होता का?
मग कुठं पडतो ते सैन्य होते की
हा.
<laughs>
तू कुठं पडतो ते सैन्य होतं.
नाही, शेंगदाण्याची.
ते सैन्य होतं कसं आहे?
हो का? नाही, संडास लागते कशाची? संडास नाही लागत का त्याला?
ते बाया शेंगदाणे खातो कधी बी, आज खाऊ राहिला.
बारक्याला डोती बरं.
ते कुठं खातो? याच फोडाले बागत बसलं का खातो.
नाही. हं. कोण?
भैया.
भया कुठं दाणे खात, शेंगा कुठे घेत? घेतल्या म्हणजे पाहिलं ते तीच पतली ती दोन घेतल्या का नाही घेतल्या झालं. नाही तर मग तिला नेऊन दे होय. आनंदाले दोघांनी हे म्हणा ते म्हणा.
पप्पा गेला गावात.
घरी.
संध्याकाळ मस्त नाही काय येऊन.
काय मला.